आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आणि नव्या प्रभाग रचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. यंदाच्या वर्षी तीन हजार कोटींच्या ठेवी वाढल्यानं सोलापूर जिल्ह्याच्या श्रीमंतीत वाढ होत असल्याचं स्पष्ट. होलार समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी पन्नास कोटींचा निधी तातडीनं देण्यात येत असल्याची सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची नातेपुतेत घोषणा. आणि राज्यातील पहिल्या शुगर चषक क्रिकेट स्पर्धेत काल सिद्धेश्वर जकराया युटोपियन आणि ओंकार कारखान्यांच्या संघांची चमकदार कामगिरी. आता घडामोडी विस्तारानं. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावल्या. त्यामुळं मागील सात वर्षांपासून रखडलेल्या या निवडणुकांचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. पूर्ण सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह नव्या प्रभाग रचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा ऐतिहासिक निर्णय काल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठानं दिला आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे ओबीसी समाज बांधवांना मोठा दिलासा मिळणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या प्रवर्गाला मोठा फायदा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील समृद्धीत दरवर्षी भर पडत असल्याचं बँकांमधील वाढलेल्या ठेवींवरून दिसत आहे. राष्ट्रीयकृत, खाजगी, व्यापारी तसंच सहकारी बँकांमधील ठेवी मागील वर्षीच्या तुलनेत साधारण तीन हजार कोटींनी वाढल्या आहेत. यातून जिल्ह्याच्या श्रीमंतीत वाढ होत असल्याचं स्पष्ट होत आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील नागरी बँका वगळता अन्य बँकांमध्ये सदोतीस हजार सातशे वीस कोटी रुपयांच्या ठेवी होत्या. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्यात वाढ होऊन चाळीस हजार सातशे अडुसष्ट कोटींच्या ठेवी वाढल्या आहेत. Bank of Maharashtra, Bank of India आणि डीसीसी बँका ठेवींमध्ये आघाडीवर आहेत. जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर यांच्यासह सर्वच लोकांच्या ठेवींमध्ये वाढ होताना दिसत आहे. दरम्यान दोन वर्षात कर्जांचं प्रमाण देखील वाढलं आहे. सदोतीस हजार एकशे चार कोटींचं कर्ज जिल्ह्यात वितरित करण्यात आलेलं आहे. होलार समाजासाठी नव्यानं स्थापन केलेल्या आर्थिक विकास महामंडळाला पन्नास कोटी रुपयांचा निधी तातडीनं देण्यात येणार असून माळशिरस तालुक्यातील मुलामुलींच्या वसतिगृहासाठी प्रत्येकी दहा कोटी नातेपुते इथं केली. अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं इथं आयोजित संकल्प मेळाव्यात ते बोलत होते.
पंढरपूरच्या शासकीय विश्रामगृहात काल शिंदे सेनेच्या दोन गटामध्ये जोरदार खडाजंगी झाली. पक्षनिरीक्षक संजय कदम यांच्यासमोर हा प्रकार झाला. या पक्षातील गटबाजी थांबवण्यासाठी बैठक आयोजित दिसलं. दरम्यान प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या संपर्क प्रमुख पदाच्या राजीनाम्याबाबत मुंबईत निर्णय घेतला जाईल असं निरीक्षक कदम यांनी सांगितलं. राज्य परिवहन महामंडळानं राबवलेल्या बाळासाहेब ठाकरे स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक अभियानात सोलापूर आगाराला शंभरपैकी एकोणसत्तर गुण मिळाले आहेत. मात्र नव्यानंच तयार झालेल्या अकलूज बसस्थानकाला या अभियानात शहाण्णव गुण मिळाले आहेत. अस्वच्छ असूनही सोलापूर आगाराला एकोणसत्तर गुण मिळाल्यानं सर्वेक्षणाच्या पारदर्शकतेबद्दल अद्यापही मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या कमी आहे. जिल्ह्यात हजार मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या नऊशे एकतीस इतकी आहे. एकोणसत्तर मुली कमी असून ही बाब गंभीर असून मुलींची संख्या वाढवण्यासाठी जनजागृती करण्याची गरज असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या विविध सिंचन कामांसाठी सत्तर कोटींच्या निधीची मागणी शासनाकडे करण्यात आल्याची माहिती सोलापूर जिल्ह्या सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे. जिल्ह्यात या योजनेची एकूण एक हजार तीनशे एकोणतीस कामे सुरू आहेत. नळ पाणीपुरवठा योजनेची साधारण दोन हजार कोटींची कामं प्रगतीपथावर आहेत. जिल्ह्यात चुकीच्या पद्धतीनं आणि निकृष्ट दर्जाची कामं करणाऱ्या एक्केचाळीस ठेकेदारांवर कारवाई करून त्यांच्याकडून शहात्तर लाखांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शिवाय दोषी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची कार्यवाही सुरू असल्याचंही जंगम यांनी सांगितलं. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. मराठा आरक्षणाचे प्रणेते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या सोलापूर दौऱ्यावर येत असून सोलापुरातल्या सात रस्ता परिसरातल्या शासकीय विश्रामगृहात सकाळी दहा वाजता मराठा बांधवांना ते भेटणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढा देण्याच्या पार्श्वभूमीवर दिशा ठरवण्यासाठी जरांगे पाटील हे संवाद साधणार आहेत. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी या बैठकीस उपस्थित राहावं असं आवाहन सोलापूर शहर जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
स्वराज्य या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वराज्याच्या नावाला शोभेल असं समाजोपयोगी काम करून सामाजिक क्षेत्रात नवा आदर्श लोकांसमोर ठेवावा, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी यांनी केलं. स्वराज्य माहिती अधिकार संघटनेच्या सोलापूर जिल्हा मार्गदर्शन शिबिरात उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. स्वराज्य पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना यांच्या वतीनं या शिबिराचं आयोजन सोलापुरात करण्यात आलं होतं. या शिबिरात एक्कावन्न नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून त्यांना पुढील कार्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, संघटनेचे संस्थापक कमलेश शेवाळे यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्हा कार्यकारिणीसाठी रविवारी दहा ऑगस्टला सोलापुरातल्या सात रस्ता इथल्या शासकीय विश्रामगृहात मुलाखती होणार आहेत. पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेतून काल ही माहिती दिली. प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र वेळ दिला असून पदं देताना लोकाभिमुख कार्यकर्ता आणि शक्ती प्रदर्शन हाच निकष असणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रातील पहिल्या शुगर चषक दोन हजार पंचवीस टेनिस क्रिकेट स्पर्धेला सोलापुरातील दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर उत्साहात सुरुवात झाली. खर्डी इथल्या सीताराम शुगरचे संचालक सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा पहिल्यांदा होत आहे. पहिल्या दिवशी अवताडे शुगर, सहकार महर्षी, भैरवनाथ शुगर आणि सीताराम शुगर यांनी आपापल्या प्रतिस्पर्धी संघावर मात करत पुढच्या फेरीत प्रवेश केला. दरम्यान श्री सिद्धेश्वर, जकराया, युटोपियन आणि ओंकार कारखान्यांच्या संघांनी चमकदार कामगिरी केली. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील गजबजलेल्या नवी पेठ ते दत्त चौकासह शहरातील दहा रस्त्यांवरील अतिक्रमण महापालिकेच्या वतीनं काढण्यात येणार आहेत. आषाढी वारीपूर्वी पंढरपुरात आणखी तीन पादचारी पूल उभारण्यात येणार असल्याची माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक सुजित मिश्रा यांनी दिली आहे. सोलापूरच्या वैध मापन कार्यालयाच्या वतीनं दर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी दुपारी दोन वाजता जनता दरबार भरवला जाणार आहे. सोलापूरच्या साखरपेठेतील बॉईज प्रसूतीगृह प्रतिसादाअभावी कायमचं बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान तेहतीस पूर्णांक सहा दशांश, किमान तापमान चोवीस. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आणि नव्या प्रभाग रचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. यंदाच्या वर्षी तीन हजार कोटींच्या ठेवी वाढल्यानं सोलापूर जिल्ह्याच्या श्रीमंतीत वाढ होत असल्याचं स्पष्ट. होलार समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी पन्नास कोटींचा निधी तातडीनं देण्यात येत असल्याची सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची नातेपुतेत घोषणा. आणि राज्यातील पहिल्या शुगर चषक क्रिकेट स्पर्धेत काल सिद्धेश्वर जकराया, युटोपियन आणि ओंकार कारखान्यांच्या संघांची चमकदार कामगिरी. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. महाराष्ट्रात.